Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
पुण्याचं दाखवा ना पण.
हे सर.
नाही, कुठं पुण्याचं?
वाघ सर, टोटल घ्या सर पहिले.
नाही हो, पुण्याचं द्या पहिले, मोठं आहे.
हे दाखवा. अच्छा सर, सर, हे दाखवा MS. अरे नाही, MSIDC दाखवा साहेबाला.
हे
पुण्यातली कामं हे म्हणून.
आणि याच्यात
पुण्याचे पण देतो सर, हे कागद MSIDC दाखवा सर.
एकच 2 मिनिटं, एक पाच मिनिटात फक्त संपवतो. मग आज या वर्षात काही कामं मंजूर केलेली आहे, ती फक्त मी आपल्यासमोर सांगतो. अनायसे आज या ठिकाणी आलो, आमदारांच्याही मागण्या होत्या, ती घोषित करतोय. आपण MSIDCला, म्हणजे दीक्षित साहेब ज्याचे अध्यक्ष आहेत PWD कॉर्पोरेशनचे, त्यांना आपण काम दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जी कामं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पुण्यापासून तर संभाजीनगर हा नवीन आपण एक्सप्रेस हायवे बांधतो आहे. हा 16,318 कोटीचा आहे. MOU झालेला आहे. एक पहिला जो आहे तो पुणे अहमदनगर संभाजीनगर असा रस्ता आहे. तो रस्ता पूर्ण चांगला करणार, त्याच्यावर पूल वगैरे बांधून 2000 कोटी खर्च करणार. आणि या व्यतिरिक्त आपल्याला दुसरा रस्ता जो आहे तो आपल्या कोणतं पुण्याचं शिक्रापूर, तिथून आपण पुन्हा नवीन हायवे डायरेक्ट करू.
शिक्रापूर,
अहमदनगरच्या बाहेरून तिकडनं डायरेक्ट बीड जिल्ह्यातून मग तो संभाजीनगरला ग्रीनफील्ड हायवे आहे.
ग्रीनफील्ड
हा 16,318 कोटीचा आहे. याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जवळपास पूर्ण झाल्या.
टेंडर.
आता याच्यातला तिथे एक टोल आहे, त्याचा निर्णय फक्त व्हायचा आहे. तो झाला, त्याला 2-3 वर्षाचा त्याला कालावधी अजून आहे, तो शिफ्ट करायचा आहे. तो झाला की हे काम सुरू होईल. हा यामुळे पुणे ते संभाजीनगर 2 तासात आणि संभाजीनगरवरून नागपूर 2.5 ते 2.75 तासात, म्हणजे साधारणतः पुणे नागपूर असा हा एक्सप्रेस हायवे होईल. त्याचबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड, हा खाली रस्ता आहे, वरती त्याच्यावर फ्लायओव्हर आहे, त्याच्यावरती फ्लायओव्हर आहे एकाच पिलरवर आणि वरती मेट्रो आहे. हा 4,207 कोटी रुपयाचा आहे आणि याचं भूमिपूजन आत्ता इलेक्शन आटपलं की सगळं काम मंजूर झालेलं आहे आणि टेंडर पण जवळपास मंजूर झालेलं आहे. याचं भूमिपूजन त्याच्यानंतर होईल.
याच्या व्यतिरिक्त हडपसर टू यवत हा एलिव्हेटेड आहे, 5262 कोटी रुपयाचा. याचंही पण लँड ॲक्विशन सुरू आहे, याचं DPR सुरू आहे आणि कॅबिनेट अप्रूव्ड याचं आता रिसिव्ह झालेला आहे आणि साधारणतः हाय पण पुढच्या इलेक्शन नंतर आपलं काम सुरू होईल. हडपसर टू यवत हा एलिव्हेटेड आहे.
एलिव्हेटेड
हा तसाच आहे, एका एका याच्यावर वर दोन फ्लोअर, म्हणजे तीन मजली flyover. Development of Kalamboli junction 770 कोटी, असे 27,000 कोटी रुपयाची कामं त्यांना दिलेली आहे. या व्यतिरिक्त NHAIकडनं पुणे ते नाशिक फाटा जो आहे, तो कोणता रोड आहे?
नाशिक रिपोर्ट आहे.
नाही, तो नाशिक, पुणे नाशिक फाटा रोडला नाव काय?
खेड, नाशिक फाटा टू खेड.
खेड, नाशिक फाटा टू खेड आता दोन पॅकेजमध्ये आहे. त्याचं 93% लँड ॲक्विशन झालेलं आहे. याचं पहिलं पॅकेज आहे नाशिक फाटा टू आळंदी फाटा, हा 4403 कोटी रुपयाचा आणि नंतर package from Alandi Phata to Khed हा जवळपास 3398 कोटी रुपयाचा. हे 7800 कोटी आहे. तर हे 7800 कोटी जर धरलं आणि flyover from old Pune Naka to Satara Chowk तो वेगळा आहे.
ते Solapur
याच्यामध्ये हा साधारणतः हे सगळी अमाऊंट आहे ही 35, 40, 50,000 कोटी केवळ पुणे शहराकरता कामं मंजूर झाली आहे. यातला शेवटचा मोठं काम जे आहे ते वेस्टर्ली बायपासून पुणे सातारा जो रोड आहे, जो रिलायन्सकडे होता, ज्याच्यावर बरेच ॲक्सिडेंट होत होती, तो आता आम्ही त्यांच्याकडनं वापस जाऊन दुसऱ्या कंपनीला बँकेने टेक ओव्हर केला. तर त्याच्यानंतर त्या ठिकाणी नवीन DPR तयार करून 6,500 ते 7,000 कोटी रुपयाचा नवीन फ्लायओव्हर वगैरे करून अप टू सातारापर्यंत रोड आहे.
140
त्यात खंबाटकी घाटाची टनेल एक पार्ट आता ओपन करायची वेळ जवळपास झाला आहे. त्यामुळे पुणे सातारा हे पुन्हा 7,000 कोटी असं धरून हे साधारण 50,000 कोटीची कामं ही पुणे शहरातली आहे, ती येत्या 3 महिन्यात सुरू होतील.
टोटल. हां, तो नागपूरमध्ये 14,000 कोटी
नागपूरमध्ये नागपूर काटोल सेक्शन हा 9 किलोमीटरचा, नंतर काटोल बायपास, नंतर जाम बायपास, नंतर नागपूर भंडारा सेक्शन 6 लेन हा 2000 कोटीचा, कन्स्ट्रक्शन ऑफ औत्राम घाट हा मराठवाड्यातला आहे, चाळीसगाव आणि औरंगाबाद संभाजीनगरच्या मध्ये, त्याची किंमत आहे 2800 कोटी रुपये.
18
नंतर four laning of Taloda border to Taloda to Shahada हा 1074 कोटी हाही मंजूर केलेला आहे. Four laning of Taloda border section to Shahada झाला, हे दोन आहे शिरपूरपर्यंत हा पुन्हा 1404, म्हणजे एकंदर 2,500 कोटीचा हा प्रोजेक्ट आहे, तोही मंजूर झालेला आहे.
Four laning of Taloda border section from Chopra to Yawal हा पुन्हा 1245 कोटी रुपयाचा आहे.
Shirur Chowk.
नंतर Taloda border section to Yavat to Raver MNH MP border रावेरपर्यंत हा जवळपास 1400 कोटी रुपयाचा आहे. आणि स्टँड अलोन प्रोजेक्ट 25 नंबर छोटे आहेत, मी माझ्या वेबसाईटवर टाकून देईन. असं हे 14-15 हजार कोटीचे आहेत. याच्या व्यतिरिक्त CRFमध्ये पुन्हा आता मंजूर केला आहे आणि ॲन्युअल प्लॅनमध्ये 60,000 कोटी रुपयाचे कामाला जवळपास मंजुरी दिलेली आहे.
1700.
त्याची लिस्ट आहे, त्यातले 20,000 कोटी आता सध्या अप्रुव्हल स्टेजमध्ये आहे. बाकी ज्याचं लँड ॲक्विजिशन वगैरे इथं टोटल जर केली तर हे सगळे मिळून जवळपास 1.5 लाख कोटी रुपयाची कामं या वर्षात महाराष्ट्रात मंजूर झालेली आहे. आणि यातली जवळपास 50,000 कोटी रुपयाची कामं आपण PWDच्या कॉर्पोरेशनला आपण दिलेली आहे आणि ही कामं येत्या 3 महिन्यात पुण्याच्या आसपासचे ती सगळे सुरू होतील. एवढंच फक्त आपल्याला सांगायचं.
लँड एक्विजिशनचे
हा एक असं आहे की पुण्यातली जी कामं आहे मोठी, अजून एक विसरलो आपण, पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला एक पॅरलल एक्सप्रेस हायवे आता बांधतो आहे. पुणे ते जसं अटल ब्रिजवरून आपण आलो आणि टुवर्ड्स JNPTकडे गेलो की हा propose greenfield link between Atal Setu JNPT to Chowk Pune Shivare junction हा पुणे बंगलोर एक्सप्रेस हायवेचा भाग आहे. 130 किलोमीटर पहिला, तर हा जवळपास 15,000 कोटीचा आहे. आणि ज्याच्यामध्ये आपण अटल ब्रिज करणार पॅरलल रोड पुण्याच्या रिंग रोडला येईल. यातलं पागोटे ना काय
हां, नाही, हे सर जंक्शनला मिळालं, याच्या पुण्याच्या जंक्शनला रिंग रोड, अटल सेतूपासून तर रिंग रोड ऑफ पुणे.
म्हणजे त्याला पगोटे म्हटलं काय नाव गावानं, हा त्यातला पहिलं पॅकेज कोणतं आहे ते?
म्हणजे एकच करून हे पागोटे चौक आहे, पागोटे चौक, पागोटे ते चौक हा ग्रीनफील्ड आहे.
नाही नाही, पहिलं पॅकेजचं नाव काय जे आपण मंजूर केलं? हा पागोटे टू चौक हे पहिलं पॅकेज ऑलरेडी आम्ही आता मंजूर केलेला आहे.
हा मंजूर आहे, मंजूर आहे.
हा त्या पुणे मुंबई बंगलोरचाच पार्ट आहे, ज्याच्यामुळे पुणे मुंबई जवळपास 1.5 ते 1.75 तासात होईल रिंग रोडपर्यंत. आणि बंगलोरपासून पुणे ते बंगलोर असं धरून पुणे मुंबई पुणे आणि बंगलोर हे साधारणतः 5-5.5 तासामध्ये कव्हर होईल. हा नवीन रस्ता पुण्यापासून फलटणच्या मागून इकडे कर्नाटकमधून हा कोल्हापूर आणि सातारा रोड सोडून हा पॅरलल रोड आहे, हा 15,000 कोटीचा आहे. त्यापैकी पहिला पार्ट मंजूर, बाकीचा व्हायचा आहे.
नितिन जी, कुल कितने करोड़ की योजनाएं आज आप महाराष्ट्र की आपने योजनाओं के बारे में चर्चा की और
इस साल में इसी साल में सर आने वाला जो साल है अभी, इस साल में मैं जनवरी पकड़ रहा हूँ, तो इस साल में 1.5 लाख करोड़ के काम महाराष्ट्र में शुरू हो गए. उसमें से 50,000 करोड़ के काम केवल पुणे के हैं. और पुणे के जो काम है उसका विशेषता यह है कि नीचे में रोड है एक ही पिलर पर, उसके ऊपर में एक फ्लाईओवर है, उसी पिलर पर दूसरा फ्लाईओवर है और उसके तीसरे जगह पर मेट्रो या कुछ बन सकती है.
मला माहिती नाही. हो. मी त्याच्यातला वेबसाईटवर टाकून देतो. मला ना.